The winner of the Asian Youth Game gold medal, Sunny Fulmali from India. We would like to invite Mister
आपण आहोत लोहगाव मधील चिरके कॉलनी या ठिकाणी. याच झोपडी वजा घरातील सनी फुलमाळी याने इराण येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. अ, माझ्यासोबत अ, त्यांचे वडील सनी फुलमाळी यांचे वडील, त्याचबरोबर भाऊ, त्याचबरोबर कोच या ठिकाणी अ, आहेत. तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल, अ, सनीचा प्रवास कसा राहिलेला आहे कुस्ती स्पर्धेमध्ये? तुमचं नाव सांगा सुरू.
अं, माझं नाव सुभाष फुलमाळी, नंदीवाला आहे मी जातीने. मला खूप नाद होता पहिल्यापासून साहेब, म्हणजे कुस्त्यांचा.
हम्म.
हा, माझ्या मुलांना म्हणजे चांगले मोठं पैलवान सगळ्यांना पण करायचं होतं. महाराष्ट्र केसरी पर्यंत माझी इच्छा होती अशी करायची. माझे दोन्ही मुलं पण, हा एक मुलगा आहे आणि दुसरा एक मुलगा आहे. आता तो सनी फुलमाळी छोटा आहे सगळे. मग माझ्या परिस्थितीमुळं त्यांना काय मी काय मोठा माझ्यामुळं ते मोठे नाही झाले, म्हणजे परिस्थितीमुळं.
हम्म.
मग सनी फुलमाळी मग रायबा तालीम, इथं लोहगाव रायबा तालीम मध्ये तालमीत जायचं, आम्ही पाठवायचं त्याला. हा, मग दोन तीन वर्ष त्याला इथं तालमीत पाठवलं आम्ही गावात. मग हे साधा पैलवान होते रागपसरे, त्यांना शिकवायला, आणि सोमनाथ माझे पैलवान असायचे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की सनी पैलवान तुमचा हा मुलगा चांगला कुस्त्या करतो, ते मोठं म्हणजे पुढच्या लेवलला जायला घे, त्याला जाता राज्य
यंत्र आहे.
हा जाणता राज्यामध्ये पाठवा त्याला. मग त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही जाणता राज्यामध्ये पाठवलं त्यांना. मग ते दोन तीन वर्ष आम्ही ठेवलं. मग राहिला आमचं मुलगा, आम्ही दहा पंधरा हजार रुपये महिन्याला भरायचो. मग नंतर त्यांना पण खेळ आवडला संदीप बाप्पा बोंडे यांना. मग त्यांनी आम्हाला म्हणलं ते आम मी खर्च करतो, माझ्याकडे राहू दे, मी दत्तक घेतो माझं तुमचा मुलगा.
स्वतः खर्च करायला सुरुवात.
मग पाच वर्षापासून आज ते सगळा खर्च तेच करते, म्हणजे पूर्ण पूर्ण.
तुमचं नेमकं मूळ गाव कोणतं आहे आणि अ, नंदी अ, बैल हा व्यवसाय केव्हापासून परंपरागत आहे?
म्हणजे आजी आमचे आजी पंजेपासून आहे साहेब.
अच्छा,
आमचं आमचं बीड जिल्हा आहे, म्हणजे पाटसर म्हणून गाव आहे, तालुका आष्टी आहे, जिल्हा बीड आहे.
बीड जिल्ह्यातलं कुठलं गाव आहे? हा. हम्म.
मग आम्ही इकडे धंदा सोयपोती वगैरे नंदी घेऊन इकडे पोटा भरायला येतो आम्ही.
किती वर्षापासून आले?
लोहगाव मध्ये केव्हापासून आहे?
बरेच पंधरा सोळा वर्ष झाले आम्ही.
बर.
म्हणजे गावाकडं जातो पोटा भरायला, म्हणजे सात आठ महिने इकडे येतो.
हं. सनीचं शिक्षण आता चालू आहे का? तू कुठल्या वर्गात आहे?
हा, दहावी दहावीला आहे साहेब, दहावीला आहे.
म्हणजे कुस्ती बरोबर शिक्षण हे चालू आहे.
हा हा, शिक्षण चालू आहे.
हा.
कोणत्या शाळेत शिकतो?
आता त्या
भोंडवेच्या तिथे शाळा आहे.
हा.
हा, इथं लोणी खांदला होता. आता बाहेरून म्हणजे गावाकडं साहेब म्हणले बाहेरून परीक्षा घ्या.
सतरा नंबरचा फॉर्म.
हा हा
तो प्रॅक्टिस कसा नेमकं करायचा किंवा व्यायाम कसा करायचा सनी?
हा साहेब, आता
वाढतच नाही.
प्रॅक्टिस घेतात ते, म्हणजे सात सातशे आठशे जोर पारायला लावतात, म्हणजे त्यांचं रोजचं प्रॅक्टिस.
हम्म.
म्हणजे सकाळी चारला उठतात, रनिंगला जातात.
हम्म, हम्म, हम्म.
मग मग प्रॅक्टिस परत संध्या संध्याकाळी तीन साडेतीन वाजता त्यांची तीन तीन चार तास प्रॅक्टिस चालती.
तो ग- कुस्तीमध्ये गोल्ड मेडल पटवेल किंवा मिळवेल असं आपल्याला अ, खात्री होती का त्याची?
मला खात्री असायची साहेब. आणि पहिलवानांनी पण, सदा पहिलवान पण म्हणले तुमचा मुलगा लांबपर्यंत जाणार आहे. ते दोन तीन वर्ष माझ्या मुलांना म्हणजे प्रॅक्टिस शिकवायचं ते.
अच्छा.
आणि सोमनाथ माझे पहिलवान पण ते पण म्हणले तुमच्या मुलाला मुलगा म्हणजे पुढे जाणार आहे असं आम्हाला वाटतंय, मग तुम्ही जयंतराजे तालमीत पाठवा. मग त्यांनी बोलल्यामुळं मी मग जयंतराजेमध्ये पाठवलं त्यांना. मग तिथं पण आपण संदीप आप्पांनी त्यांना हा म्हणजे
तुम्ही कुटुंबात किती जण आहात? एकूण सदस्य किती जण आहात?
म्हणजे माझ्या घरात ना, हा, माझ्या घरात मंडळी, मी आणि तीन मुलं आणि तीन मुली आहेत.
हा हा. हम्म. बर. अ, हा सनीचा भाऊ आहे.
हा, मी सनीचा मोठा भाऊ.
हा, अ, तू पण कुस्ती खेळत होता?
हा.
करतोय अजून.
प्रॅक्टिस करतो
हो.
हा.
आणि हा, मग तू कुठेपर्यंत खेळ खेळलेला आहेस? नाव सांग तुझं.
माझं भैया फुलमाळी नाव आहे. मी काही असं नॅशनल वगैरे काही खेळलेलो नाही.
ती आखाड्यांनी आपल्या गावात.
आपला आखाड्यांनी नाही का.
हा हा हा.
आता वडील आता परिस्थिती नसल्यामुळं दोन तीन महिने असं तालमीत पाठवतात पैसे नसल्यामुळं.
हा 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 हा.
मग आता आम्हाला नॅशनल स्टेट लेवलला कसं खेळता नाही आलं आम्हाला.
हा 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 हा.
तर
अच्छा, आता काय तुझं शिक्षण चालू आहे?
हा, शिक्षण चालू आहे सर.
बरं, सनीला गोल्ड मेडल मिळाल्यानंतर तुझी काय आनंद तू कसा व्यक्त केलास?
सर, मला आहे ना लय आनंद झाला. मला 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 माहीतच होतं नाही का तो गोल्ड घेईल म्हणून. मला विश्वास होतो, कारण की त्याचा खेळ एवढा भारी आहे ना.
हा. हा.
आता तो इथं रायबा तालमीत असायचं नाही का सर्वात आधी. मग त्यांना हे सदा रागपसरी वस्ताद होती शिकवायला.
अच्छा. हम्म.
मग हे काय वर्ष दोन वर्ष इथंच होतं. मग यांनी खेळ बघून हे काय म्हटले, हा पुढं काहीतरी करून दाखवेल नाही काय ऑलिम्पिक वगैरे पुढं काहीतरी करून दाखवेल.
हम्म, हम्म.
मग आता सदा राखपसर म्हणून वाजता येते आणि सोमनाथ मोजी म्हणून ते काय म्हटले, याला चांगल्या तालमीत टाका कुठंतरी. मग आता आम्ही नेऊन त्याला जाणता राजाला टाकलं, तर तिथं तो दोन तीन वर्ष राहिला आप्पापाशी. मग माझ्या वडील आहे ना सुयापो तिकून वगैरे आणि त्याला पैसे भरायचे तिथं.
अच्छा.
तर दोन वर्षांनी आप्पांनी त्याचा खेळ बघितला. आप्पा काय म्हटले की हा तुमचा मुलगा आहे ना लय चांगला खेळतोय, त्याला माझ्यापाशी ठेवा, मी दत्तक घेतो, तुम्ही पैसे वगैरे काही भरू नका, तो वरती स्टेट लेवल पर्यंत जाईल. मग माझ्या वडिलांनी मग ते दत्तक घेतला आप्पांनी त्याला.
अच्छा.
हा, तर मागच्या वेळेस बी नॅशनलला गेला तो कुस्ती खेळायला, तर तो फायनलला हारला, दुसरा बसला नॅशनलला. तो असं शिरूर केसरी वगैरे हे स्पर्धे स- सगळ्या ह्याच्यात त्याचा पहिला नंबर आहे.
सगळ्यात पहिला.
अच्छा अच्छा. अ, सनी फुलमाळीला गोल्ड मेडल पर्यंत पोहोचवणारे त्यांचे पहिले वस्ताद सदा राखपसरे आहेत. आपण अ, त्यांच्याशी जाणून घेऊयात सनीबाबतचा खेळ कसा होता ते. अ, काय सांगाल, सनी कसा खेळत होता?
हॅलो. सनी एक नंबरचा खेळणारा मुलगा. पहिल्या टाटला सनी खेळायला सुरुवात झाली तसं पहिली याची कुस्ती याच्या संघ पहिला खेळला. याच्यापासून मी वाढवीत चालवला त्याला. तसा खेळत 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 बऱ्याच स्थानमध्ये आला. मग त्याच्या वडिलांना बोलावलं, त्यांच्या भावांना बोलावलं म्या की हा सनी आपल्याला चांगला खेळणारा पोरगा आहे, आपण चांगल्या याच्यात नेऊ त्याला. मग आम्ही हे करून आप्पा भोंडव्याच्या तालमीत नेऊन टाकला जाणता राजाला. तिथून मोर त्यांना. मग तिथून मोर तो त्याच्या मार्गालाच लागला. ही पोरं माझ्याकडेच आहे शिकाया, सोमनाथ मोझे आणि मी, आम्ही शिकवतो ह्या मुलांना. मी स्वतः उतरून खाली लंगोट लावून मी पोरांना शिकवतो तालमीत.
अच्छा.
हा, ह्या पोरांना यांना.
सनीने पहिली प्रॅक्टिस मॅटवर केली काय त- मातीमध्ये?
नाही नाही, मातीवर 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 मातीपासूनच सुरुवात झाली.
मातीवर.
नंतर ती जनता राजाला गेल्यावर मग मॅटवर चालू केली त्यांनी.
अच्छा अच्छा हा.
नाही, जोपर्यंत इथं होता जोपर्यंत मातीतच असं. पण एक नंबर आपल्याला अनुभव. आम्हाला पहिले वसतात रंगनाथ भोलू मोझे, दोन नंबर वसतात एकनाथ गेनू खांदवे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
यांनी आम्हाला जे डाव शिकवलं हेच डाव मी त्यांना शिकवलं. डोबी चिपाड याची टांग धाक ही समजे एक नंबरचा आपण सांगन ते डाव करणारा पोरगा होता. म्हणून सनीला आम्ही मोड पाठवला.
सनी किती तास अ, तालमीमध्ये व्यायाम करत होता?
त्या सनी आमच्या टायमाला म्हणजे बारीक असताना तरी हजार दंड मारायचा.
अच्छा.
हा, आणि दोन हजार दीड हजार बैखडी मारायचा, रनिंग करायचा, पण कष्ट भरपूर करायचा आणि खेळायचं एक नंबर तेच.
अच्छा. हम्म.
त्याच्यापेक्षा डबल पोरांसंग खेळणारा, सिंगल पोरांसंग कधी मी खेळू दिला नाही त्याला. इतका चांगला तेज बाज खेळणारा पोरगा.
अच्छा. अ, बर.
पै- हो, हो.
त्याचं अ, कुस्तीतला त्याचा आवडता डाव कुठला होता? कुस्तीमधला डाव ढाक.
त्याचा आवडता राग ती ढाक. हम्म.
ढाक हा त्याचा आवडता डाव.
हा डाग.
अ, तो क- कुस्ती खेळत असताना आणि त्याची ही परिस्थिती पाहता त्याला खाण्यापिण्याची काय अडचण झाली होती काय?
तसं आहे, त्याची गरिबी असल्यामुळे जरा अडचण राहायचीच.
अच्छा.
आई मागून आणणार, बाप सुया दाबून पोत वपणार, तवा आणणार, मिळेल ते खाणार. आणि आम्ही आम्ही बी साहेब गरीबच आहेत. मी बी काय गरीब मोठ्या घरचा नाही, पण मी गरीब असल्यामुळे आमचं लक्ष राहायचं त्यांच्यावर.
बर.
बाळांनो कसं आम्ही येऊन त्यांना सांगत, ए त्यांना दूध करा, त्यांना थोडस मटण बिटन चारा. ही लोक जास्त आपल्या मटणापेक्षा दुसरं मटण जास्त खाणारी येते. मग त्याच्यामुळं ती चांगल्या प्रकारे वडिलांनी कष्ट करून त्यांना एवढं एवढं केली. हे हे याच्यापेक्षा एक बारीक आहे आणि सनी एकदम लास्ट नंबर आहे त्यांचा. पण सनी हा आमच्या लोहगावचा बी लाडका आणि त्या जनता राजाचा बी लाडका. खेळच तसा आहे, गुण असेल तरच होणार. गुणासारखंच त्यांनी केलं.
सनीने आता गोल्ड मेडल मिळवलेला आहे. पुढे तो कुठेपर्यंत जाऊ शकतो?
जाऊ शकतो ना अजून सुद्धा मोर जाणार तो.
अच्छा.
हा मोर जाणार तो आहे ना, त्याच्या गटात तो कधीच कुणाला हरणार नाही.
अच्छा.
ज्या टायमाला आता आम्हाला थोडं कळतंय, म्हणजे असे आमचे वस्ताद सांगायचे
हा हा हा
की ज्या टायमाला आपल्या आपल्या भारतात एक नंबर गोगा म्हणून पहिलवान होता, त्याला जोडच नव्हती.
अच्छा. अच्छा.
त्यांनी कसलंही पोरग लावलं तर तो मारित होता. म्हणजे आमचे वस्ताद आम्हाला सांगत होते, तसे ह्या लायकीचा पोरगा झाला, याच्या संग कोणचं बी पोरग सांगितलं तरी तो मारल्याशिवाय सोडित नाही. मग त्याच्यापेक्षा डबल लावा तरी तो खाणार, टिबल लावा खाणार, पण पोऱ्याला हरणार हरवणार, इतका गुलाम आहे.
ठीक.
त्याच्यामुळं आमचा जीव त्यांच्यावर लागलेला आहे.
तुमच्या त्याच्या त्याला पुढं काय शुभेच्छा कशा राहतील, काय राहील तुमचं मार्गदर्शन कसं राहील?
आता आमचं दर्शन ऑलिम्पिकसाठी आम्ही आता त्याला तयारच करणार आहे. आता ते गेले त्यांच्या जनता राज्यात, पण आमचं लक्ष राहणार. आम्ही इथून गाडीवर तिथं जातो, मी जवळ आहे आम्हाला लोणी कंद त्यांच्या वस्तात लोकांना. आता मी तर वस्तादच आहे त्यांचा, पण त्यांना बी सांगतो, आता यांना सांगतो होय आमच्या पोरावर ध्यान ठेवी जा. आम्ही आठ दिवसाला त्याचे वडील त्याचा भाऊ घेऊन जातो मी, त्याच्यावर लक्ष टाकतो आम्ही.
अच्छा.
आणि आता आम्हाला त्याला आता ऑलिम्पिकला पाठवायचाच आणि तो होणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.